नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri Search India private लिमिटेडच्या ॲग्रीसर्च यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे डॉक्टर सतीश भोंडे, कृषी वैज्ञानिक. आपल्याला आज मी एका अशा समस्येविषयी माहिती देणार आहे ज्या समस्येने विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान करण्याचं सध्या दिसत आहे. आता ही समस्या कोणती आहे, तर ह्या समस्येला शेतकरी वायबार या नावाने संबोधतात. वायबार म्हणजे वाया गेलेला बार, कारण ह्या समस्येमुळे जी फळं असतात किंवा जी फळं येतात त्या फळांची आपल्याला विक्री करता येत नाही, कारण त्यांचा आकार खूप बिघडलेला असतो, रंगसुद्धा बिघडलेला असतो आणि अशा बेढप आकाराची फळं ही फेकून द्यावी लागतात, म्हणून याला शेतकरी वायबार म्हणतात. काही वेळा याला विषाणूजन्य रोगाची सुद्धा लोकांची एक समजूत होती, पण ग्रीनिंग या नावाने ओळखला जाणारा हा एक जीवाणूजन्य रोग आहे आणि हा फक्त भारतातच नाही तर इतर अनेक देशांमध्ये संत्रा पिकावरती समस्या ही दिसून आलेली आहे असं आपल्याला माहिती मिळते. आता याची नेमकी माहिती घेण्यासाठी आपल्याला याचं कारक काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. तर हा जीवाणू असून याच याला एच एल बी म्हणजे हुआंग लॉंग बिंग या नावाचा एक ग्राम निगेटिव्ह जो रोगकारक जीवाणू आहे तो आहे. त्याचा त्याची सुरुवात ही चीनमधून झाली, म्हणून याला येलो ड्रॅगन डिसीज या नावाने सुद्धा तिथे ओळखतात. पण याचं जे जीवाणूचं जे नाव आहे ते आहे कॅन्डिडेटस लिबरिकस एशियाटिक. आता एशियाटिकस हे का आहे, तर आशिया खंडामध्ये आढळणारे जी याची प्रजाती आहे ती वेगळी आहे आणि आफ्रिका खंडामध्ये किंवा अमेरिकेमध्ये आढळणारी प्रजाती वेगळी आहे, म्हणून याला अशी वेगवेगळी नावं दिलेली आहेत. तर हा जीवाणूजन्य रोग आहे हे आपल्याला समजलं. तसंच याचा प्रसार हा सिट्रस सिल्ला ही जी सायलीड ज्याला आपण म्हणतो त्या किडीचा प्रसार आपल्या पिकांवरती मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होत असतो. म्हणजेच ह्या जीवाणूचा प्रसार विषाणूप्रमाणे या सिट्रस सिल्ला या रसशोषक किडीच्या माध्यमातून होतो आणि म्हणून आपल्याला सिट्रस सिल्लावरती सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आता याची जी कारणं आहेत ती आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. आपल्याला एवढं समजलं की हा जीवाणूजन्य रोग आहे आणि याची सुरुवात ही पीक बऱ्यापैकी मोठं झाल्यानंतर होते. म्हणजे अगदी सुरुवातीला याची लक्षणं दिसत नाहीत, पण पीक मोठं झाल्यानंतर याची लक्षणं आपल्याला दिसायला लागतात. तर याची लक्षणं काय आहेत ते आपण त्याचाही सुद्धा विचार आपल्याला केला पाहिजे. तर सर्वप्रथम हा जीवाणू कशा प्रकारे पिकामध्ये काम करतो ते जर आपण लक्षात घेतलं तर असं दिसतं की ह्या जीवाणूमुळे जे झाडामध्ये वनस्पतीमध्ये जी अन्न इकडे तिकडे फिरवणारी म्हणजे खाली आणि वर फिरवणारी जी झायलेम आणि फ्लोएम बंडल्स असतात, विशेष करून फ्लोएम बंडल्स, तर त्या फ्लोएम बंडलचा इथे नाश होतो. म्हणजे त्याच्यावरती हा जीवाणू अटॅक करतो आणि त्यांची जी कार्यक्षमता आहे ती कमी करतो. त्यामुळं पिकाला अन्न पुरवठा होण्यामध्ये अडचणी निर्माण होतात आणि अडचणी निर्माण झाल्या की मग अन्नाची कमतरता असलेली लक्षणं आपल्याला ह्या पिकावरती दिसतात. म्हणजे लक्षात घ्या, ह्या पीक अन्न वहन करणारे ज्या पेशी असतात त्या पेशींवरती त्या पेशींना त्रास देतो, त्या पेशींना नष्ट करतो आणि त्याच्यामुळं पिकावर आपल्याला अन्नद्रव्य कमतरतेसारखी लक्षणे दिसतात. आणि म्हणून अनेकदा शेतकऱ्यांना असं सुद्धा वाटतं की ही अन्नद्रव्य कमतरतेची लक्षणं आहेत, पण तसं नाही आहे, ही जीवाणूमुळे आहेत आणि म्हणून आपल्याला याची आणखीन बारकाईने निरीक्षणं घेणं गरजेचं असतं. तर आता याच्यामध्ये आपण जर बघितलं की लक्षणं कशी असतात, तर पानांवरती जे डाग पडतात ते एक विशिष्ट आकाराचे असतात. म्हणजे एकच पान आपण घेतलं तर त्याच्या शिरा पिवळ्या दिसतील, मधला भाग अर्धवट हिरवा दिसेल, पानाच्या एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला असे सारखे डाग दिसत नाहीत, ते असमान दिसतात. आणखीन काही वेळा काही ठिकाणी पूर्ण पान पिवळं दिसतं आणि मध्येच हिरवे ठिपके दिसतात. अशी वेगवेगळी लक्षणं ह्या रोगामुळे पानांवरती दिसतात. तसंच फांद्या वाळायला सुरुवात होते काही ठिकाणी, काही ठिकाणी याला बेमोसमी बहार येतो. आणि फळांचा जर आपण विचार केला तर फळं बेढब आकाराची लांबट झालेली अशी दिसतात आणि या फळांचा रंगसुद्धा एकसारखा येत नाहीत, ते एकसारखे पिकत नाहीत. कापून जर आपण पाहिली तर त्याच्या आतमध्ये जे भाग आहेत ते सुद्धा असमान झालेले दिसतात आणि त्याचा रंगसुद्धा वेगळा येतो. शिवाय बियांना एक खूप घाणेरडा वास येतो. त्याची चव जर आपण पाहिली तर क्षारपट कडवट चव लागते आणि त्याच्यामुळं ह्या अशा प्रकारच्या फळांची विक्री शेतकऱ्यांना करता येत नाही किंवा विक्री होत नाही आणि शंभर टक्के शेतकऱ्यांचं नुकसान होतं. आता याचा प्रसार मी तुम्हाला सांगितलं तो कशामुळे होतो, तर सिट्रस सिला ह्या किडीमुळे. पण त्याच्या अगोदर याची सुरुवात कुठून होते, तर ती होते आपल्या नर्सरीतून. नर्सरीतून म्हणजे जिथे आपण पनेरी घेतो, रोपं घेतो लागवडीसाठी, त्या रोपांवरती जो सायन किंवा जी आपण बड ग्राफ्टिंग केलेलं असतं तो सायन जर या अशा रोगग्रस्त झाडाचा नसेल तर ही समस्या येणार नाही. पण तो जर अशा रोगग्रस्त झाडांकडून आला तर ही समस्या नर्सरीपासूनच सुरुवात होते. जर तो नर्सरीपासून सुरुवात झाला नाही पण इतर शेतांमधून आला तर तो सिट्रस सायला ह्या किडीच्या माध्यमातून येऊ शकतो. म्हणजे आता आपल्याला हे कळलं की याचे दोन माध्यमं आहेत प्रसार होण्याचे, त्यामुळं आपल्याला काळजी घेणं आवश्यक आहे.
आता याच्यामध्ये आणखीन जे एक काळजी घ्यावी लागते ती म्हणजे अशी झाडं किंवा अशा प्रकारची पानांची लक्षणं आपल्याला दिसली आणि ही लक्षणं आपल्याला ओळखायची असतात. बोरॉन आणि झिंकच्या कमतरतेमुळे येणारी लक्षणं आणि या सिट्रस ग्रीनिंग किंवा या वायबारच्या जीवाणूमुळे येणारी लक्षणं ही थोडी वेगळी आहेत, म्हणून त्याचं मी सांगितल्याप्रमाणे आणि इथे तुम्हाला जो फोटो एक दाखवतोय आम्ही स्क्रीनवरती त्याचा बारकाईने अभ्यास करायचा. याच्यामध्ये एक खास लक्षण असं असतं की ही पानं पिवळसर हिरवी जरी दिसत असली, डाग दिसत असले तरी त्यांच्या शिरा थोड्याशा फुगीर झालेल्या असतात, ज्या अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे होणाऱ्या लक्षणामध्ये सहसा दिसत नाहीत. तर हे एक प्रमुख लक्षण आहे जे शेतकऱ्यांनी निरीक्षण त्याचं करायला पाहिजे. याचा आपल्याला प्रसार झाला, त्याची लक्षणं झाली, आता याचं व्यवस्थापन कसं करायचं? आता मित्रांनो, या जीवाणूच्या किंवा ह्या रोगाच्या बंदोबस्तासाठी किंवा व्यवस्थापनासाठी ठोस असा पर्याय उपलब्ध नाही आहे की ज्या आपण सांगितलं की हे करा म्हणजे ही समस्या दूर होईल. म्हणून आपल्याला काही समस्यांचा असा विचार करावा लागतो ज्यामुळं याचा प्रसार होणार नाही किंवा हा रोग ह्या रोगाची सुरुवात होणार नाही. रोगाची सुरुवात होणार नाही म्हणजेच काय, तर आपण आपल्या झाडा म्हणजे पिकाची लागवड जेव्हा करतो तेव्हा नर्सरी खात्रीशीर रोपं पुरवठा करणारी आहे, ती सर्टिफाईड रोपं आहेत आणि त्यांनी जे सायन घेतलेले आहेत ते कुठल्याही रोगग्रस्त मदर प्लांटकडून घेतलेले नाही आहेत याची खात्री करून घ्यायची, म्हणजे थोडी चौकशी करायची. त्यांनी लागवड केलेल्या ज्या बागा असतील त्या ठिकाणीसुद्धा आपण निरीक्षण करायचं आणि ती जर पूर्ण निरोगी असेल तर मग अशा प्रकारची सर्टिफाईड किंवा खात्रीशीर रोपं आपण घ्यायची. हा पहिला उपाय. दुसरा उपाय जो असतो तो म्हणजे झाडावर याची लक्षणं दिसल्याबरोबर त्या झाडाचा तो भाग काढून टाकायचा आणि नष्ट करायचा, म्हणजे जाळून टाकायचा. अनेक शेतकरी चुका करतात, असे रोगग्रस्त भाग जे घेतात ते इकडे तिकडे फेकतात आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा याचा प्रसार हा होत राहतो. तर हे कृपा करून करू नका. जे रोगग्रस्त झाडांचे भाग आहेत ते जाळून नष्ट करा, म्हणजे या किडीच्या माध्यमातून जो प्रसार पुढे होणार नाही. तिसरं म्हणजे आपल्याला जेव्हा हे कळतं की सिट्रस सायला या नावाच्या किडीच्या माध्यमातून हा प्रसार होतो, म्हणजे आपल्याला सिट्रस सायला या किडीचं नियंत्रण किंवा तिचं व्यवस्थापन केलं पाहिजे. आता याला वेगवेगळे पर्यायसुद्धा आहेत. काही वनस्पतीजन्य जे कीटकनाशक आहेत ज्याच्यामध्ये नीम ऑइल असेल, करंज ऑइल आहे, तर त्यांचासुद्धा वापर आपण करू शकतो. जर आपण केमिकल्स वापरायचे ठरवले तर सिट्रस सिल्ला ह्या किडीसाठी आपल्याला सिस्टेमिक म्हणजे आंतरप्रवाही कीटकनाशकांचा वापर हा करावा लागतो. शिवाय हा जीवाणूजन्य रोग आहे म्हणून आपल्याला स्ट्रेप्टोमायसिन सारखी जी औषधं आहेत किंवा इतर जी जीवाणूनाशकं आहेत त्यांचीसुद्धा फवारणी आपल्याला प्रकारच्या काळज्या आपण घेऊन ह्या रोगाचं आपण नियंत्रण करू शकतो. नियंत्रण करू शकतो म्हणजे त्याचा प्रसार थांबवू शकतो.
तर अशा प्रकारची काळजी शेतकऱ्यांनी घ्यायची. सिट्रस सिल्ला ह्या किडीच्या सर्वेक्षणासाठी शेतकरी मित्रांनी आपल्या संत्रा बागेमध्ये पिवळे चिकट सापळे लावायचे, ज्याच्यामुळं सिट्रस सिल्ला ह्या किडीचा प्रादुर्भाव किती प्रमाणात आहे हे लक्षात येतं आणि त्याप्रमाणे मग आपल्याला आंतरप्रवाही कीटकनाशकांची फवारणी करून ह्या किडीचं नियंत्रण करता येतं, ज्याच्यामुळं वायबार किंवा ग्रीनिंग ह्या रोगाचा प्रसार थांबेल. शिवाय आणखीन एक काळजी घ्यायला पाहिजे का याच्या काही स्पेसीज आहेत ज्या सिट्रस किंवा त्याच्याच कुटुंबातील आहेत, पण त्या खाण्यासाठी नाहीत, तर त्या फक्त कुठेतरी कुंपणामध्ये किंवा अशा जंगली पद्धतीने वाढलेल्या असतात. तर त्याचासुद्धा आपल्याला विचार केला पाहिजे की अशी जर रोपं असतील तर त्या त्या ठिकाणीच राहू द्यायच्या, त्यांना काढायचं नाही, कारण ह्या जीवाणूचं वास्तव्य हे त्या ठिकाणी होऊ शकतं आणि मग आपल्या पिकाचा बंदोबस्त होऊ शकतो. म्हणजे आपल्या पिकावरती ही कीड येणार नाही, कारण ती जी पिकं आहेत त्याच्यामध्ये मुराया पेनिक्युलाटा आणि सेवेरेनिया बक्सिफोलिया ह्या नावाच्या दोन स्पेसीज आहेत, त्यांची नावंसुद्धा स्क्रीनवरती मी दाखवलेली आहेत. त्यांना प्राधान्य ह्या जीवाणूकडून मिळतं आणि म्हणून मग आपलं जर पीक तिथे असेल तर ते पीक या रोगापासून सुरक्षित राहू शकतं. वायबार आपल्याला समजलं की हा जीवाणूजन्य रोग आहे आणि हा जगात अनेक देशांमध्ये याचा उपद्रव झाल्यामुळं बरंच संशोधन पण ह्याच्यावरती चाललेलं आहे. अलीकडे झालेल्या एका संशोधनानुसार बॅसिलस अमायलो लिक्विफेसियन्स ह्या नावाचे जे जीवाणू या सिट्रसचा जो एच बी एल जीवाणू आहे त्याची कार्यक्षमता कमी करण्यासाठी मदत करतात असं आढळलेलं आहे. हे संशोधन जिंग नांग व इतर दोन हजार एकवीसमध्ये झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपण Agri Search India private लिमिटेडचा जो एक नवीन नाविन्यपूर्ण जैविक उत्पादन आहे जे प्रोबेज नावाने आता उपलब्ध झालेलं आहे, त्याचा वापरसुद्धा संत्रा उत्पादक शेतकरी या ग्रीनिंग किंवा वायबार ह्या समस्येचा प्रसार होऊ नये किंवा याचा प्रादुर्भाव कमी व्हावा आणि या समस्येचं योग्य प्रकारे व्यवस्थापन व्हावं म्हणून ह्या प्रोबेजचा सुद्धा वापर आपल्या संत्रा बागेंमध्ये करू शकतात आणि निश्चितपणे हे उत्पादन आपल्या ह्या समस्येवरती एक चांगला उपाय ठरू शकतो. तर अशा प्रकारच्या काही काळजी आपल्याला घेणं आवश्यक आहे. जी काढलेली फळं असतात तीसुद्धा नष्ट करायची, रोगग्रस्त फळं. तर ह्या सगळ्या काळज्या घेतल्या तर हळूहळू आपल्याला ह्या रोगावरती नियंत्रण मिळवता येतं किंवा याचा प्रसार थांबवता येतो. तर शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. मला वाटतं या समस्येविषयी अनेक शेतकऱ्यांमध्ये जे गैरसमज होते ते ह्या व्हिडिओ पाहिल्यानंतर दूर होतील. आपण काय काळजी घ्यायला पाहिजे याची थोडीशी माहिती त्यांना होईल आणि निश्चितपणे शेतकरी योग्य ती उपाययोजना करून ह्या रोगाचा प्रसार आणि ही संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना जी वाढती समस्या आहे, भेडसावणारी समस्या आहे, तिच्यावरती निश्चितपणे उपाययोजना आपण करू शकतो. या समस्येविषयी किंवा इतर आणखी समस्येविषयी आपल्याला काही जर शंका किंवा काही प्रश्न असले तर ते तुम्ही आमच्या खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही तुमचे प्रश्न टाकू शकता. निश्चितच आमचा प्रयत्न राहील की त्या समस्येवरती सुद्धा आम्ही आपल्याला मार्गदर्शन करू आणि योग्य ते शास्त्रीय मार्गदर्शन झाल्यामुळं आपला विनाकारण खर्च न होता त्या समस्येचं आपण निराकरण करू शकतो. धन्यवाद.